डबा रोज भरत होतो बा, आता डबा भरूनच ठेवलाय तिकडे कचऱ्याचा डबा रोज भरतो.
ओके, एवढा डबा कधी बांधलं तुम्ही?
हे साधारण 10-15 वर्ष झाले.
नाही नाही, 17 वर्ष.
हा,
17 वर्ष झाले.
ते काय म्हणतात आपल्याला नाही कळत, ते रूम नाही कळत आणि हाल नाही कळत आणि काहीच नाही.
3 बेड एक हॉल एक.
हाय आमच्या 5 खोल्या हाय एवढं म्हणायचं फक्त, म्हणजे झालं.
मग चांगलं आहे.
जा आतमध्ये लाईट लाव रे.
जुनं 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 घर फार, राहणीमान सगळं जुनं. आवड बी ना, आता आपल्याला काम नाही तर तेवढेच हातपाय आपले.
तेवढा हातपाय हलते.
त्याच्यामुळे त्यांना आजारपाणी पण नाही काही,
आता सगळं
नाही नाही, अजिबात
मला नाही हो, तुमच्या बायाच्या पुण्याने मी चांगलं.
कारण हे आजी 70-75 वय आहे.
चिक्कू आहे, सीताफळ आहेत, निंब निमुनी आहे, परत हे नारळ आहे, रामफळ आहे.
नारळ आहे.
नमस्कार मित्रांनो, आज जो आम्ही आजचा जो एक सिरीज आहे आमची दुर्गम भागातले घर आणि तिथल्या परिसराचे एक आम्ही रिव्ह्यू करतो, त्यासाठी आज आलो होतो. ही आजी आणि बाबा आहे आपल्यासोबत. आजोबांचं वय 79, 80 वय बाबांचं आणि आजींचं वय 75 आहे.
एकूण.
आणि त्यांचं एक छोटंसं घर आहे, छोटंसं नाही ते घर खूप मोठं आहे आणि त्यांची एक परसबाग आहे. या दोन्ही गोष्टींचा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये रिव्ह्यू करणार आहे आणि बघणार आहे की त्यांनी कसं मेंटेन केलेलं आहे. या व्हिडिओच्या आधी आम्ही एकदा ते बघितलं, ते बघून एवढं अचंबित झालो ना, आम्हाला असं वाटलं की या घराचा व्हिडिओ केला पाहिजे. आम्ही इथं व्हिडिओ करण्याच्या हेतूने आलोच नव्हतो, जस्ट त्यांच्या घराला भेट द्यायला आलो होतो. आणि जेव्हा आम्ही त्यांचं घर बघितलं, हे घर ऍक्च्युली 2000 स्क्वेअर फीट पेक्षा मोठं घर आहे आणि या घरामध्ये फक्त हे आजी आणि आजोबा राहतात. त्यांची खूप मोठी 1000 स्क्वेअर फीटची परसबाग आहे फक्त. त्यात त्यांनी सगळ्या पद्धतीचे झाडं फुलवले आहेत आणि ते त्यांनी मेंटेन ठेवलेली आहे. एवढी मोठी बाग आणि एवढं मोठं घर. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेल माहिती मिळणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आजी आणि आजोबा आपल्याला पूर्ण माहिती देणार आहेत. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि या ठिकाणी त्यांनी कंपाऊंड वगैरे केलेलं आहे, दगड आहे तिकडे, याच्यामध्ये केलेलं आहे.
हा हा,
वगैरे त्रास कंपाऊंड आहे, सुंदर आहे.
तर या ठिकाणी बघू शकता, या हे आजी आणि बाबा आहे. या ठिकाणी किती झाड आहे,
100 एक असतील.
लहान मोठे हा तेवढीच असणार.
किती झाड आहे आजी, कोणते कोणते झाड आहे?
चिक्कू आहे, सीताफळ आहेत, निंब निमुनी आहे, परत हे नारळ आहे, रामफळ आहे, जांभळ आहे.
नारळ आहे,
घरच्या घरी सगळं खायला होतं.
चापा आहे, चापा आहे,
सगळा रानमेवा घरीच आहे.
आपल्या आपल्या घरातल्या घरात.
आपलं आपलं.
गुलाबी आहे, सांग.
वय किती आजी तुमचं?
गुलाब येते तसं. हा हा सर 70 70 बा
वय किती? वय 70. आजोबा
बाबा तुमचं 79.
माझं 79.
आणि हे झाड कधी लावलेले?
माझ 2 5-6 वर्ष झालं.
साधारण 2 वर्ष झाली.
नाही नाही, 5-6 वर्ष होत.
हा, 2-4. हा
लय बारीक आणली होती एवढे एवढे.
हा,
ओके. आणि हे म्हणजे झाडझूड पण खूप राहत असेल रोज, ते पाला पाचोळा
हो, रोज सकाळी रोज.
रोज दोन्ही टाइम डब.
कारण हे तुम्ही तुम्हीच करता की तुमच्या वयाच्या मानानं एवढं
हा.
आम्ही दोघंच आहेत इथं.
झाडांचं दोघंच इथंच आहे का?
म्हणूनच त्यांचं ते आरोग्याचं जे हेल्दी आरोग्य राहण्याचं कारण हे
हम्म.
म्हणजे या वयात पण 70-80च्या वयात हे झाडं मेंटेन करताय.
ते.
आणि झाडं बघा, सगळे जे रानमेवा असतो, जे सगळे जे रानफळ आहे त्यांची झाडं आहे.
तेव्हा तो जंजिरा
हे काय
जलजीरा.
जंजिरा
कोणतं झाड आहे?
जलजिरा.
जलजिरा.
हा.
हा, ते नाही का गुच्छात फुल राहते ते.
हा, ते ते आहे का?
ते हा, ते गेले
ओके.
गुलाबी.
आता या असे बाहेरून जनावर आली यांच्यामुळे संपले.
त्याला तुम्ही कंपाऊंड पण केलंय आता, पूर्ण पॅक केलंय ते.
हा, हे केलं ना, 1 लाख रुपये घेत.
पुरं पॅक एवढं.
लाख रुपये खर्च करून
हा.
1 लाख
कंपाऊंड बनवलं तुम्ही.
हा,
रुपये खर्च झाला कंपाऊंडला, पूर्ण तार कंपाऊंड खाली फाउंडेशन.
हा.
इथे ना कोंबड्या होत्या
हा हा, हे काय टिकलं पण ते कोंबडे.
हा,
70-80 तेव्हा तिथं कोंबड्या होत्या, पण
कोंबड्या होत्या का?
कुक्कुटपालन.
त्या करोनामध्ये आहेत ना
हा.
तर
ते असं उतर चढ करायचं एवढं, मग आवरत
हा.
अहो, तुमच्या वयाच्या मानात तुम्ही झाडझुडच करता येत नाही झालंय.
नव्हतं, मग त्या मोडून टाकले ते.
हा.
म्हणजे एवढं झाडांचं आता आमच्या आता आम्ही झाडं पाहतो, दोन झाड जर असले किती पाला पाचोळा होतो.
एवढा डबा रोज भरत होता बा, आता डबा भरूनच ठेवलाय तिथं कचऱ्याचा डबा रोज भरतो.
ओके, एवढा डबा. हा.
ते आवडीनं करताय की असंच वेळ होता म्हणून?
आवडे ना, आवडे ना, आवडे ना, आवडे
आवडे ना, आवडे.
कारण त्यांना आवड आहे
झाडांचं शौक.
आपलं आवड बी ना.
म्हणूनच.
आता आपल्याला काम नाही तर तेवढेच हातपाय आपले.
तेवढा हातपाय हलते.
दुसरं नाही काय होत म्हणे, पण
नाही.
चांगला मेसेज आहे लोकांसाठी की बाबा, वय किती वय मॅटर नाही करत, तुम्हाला कष्ट करायची सवय पाहिजे.
हा, तुम्ही काम किती करतात त्याच्यामुळे त्यांना आजारपाणी पण नाही काही.
कसं
नाही नाही, अजिबात
मला नाही हो, तुमच्या पायाच्या पुण्याने मी
कारण हे आजी
नाही काय.
चांगली.
70-75 वय आहे आणि या वयात तर एवढं काम करताय.
नाही नाही नाही, चांगलं चांगलं.
70-72 आहे तसं
हा,
हा, 70-72 वर्षी पण एकदम ठणठणीत आहे.
पण. हा,
एवढं झाडांचा आजकाल 40-50 झाला तरी लोकांना होतंय.
आणि असंच तुम्हाला चांगलं दीर्घ आयुष्य लाभो. शंभरी पार करू तुम्ही असेच.
आमच्या पुरी आमच्या
ऑक्सिजन चांगला मिळतो ना आपल्याला.
ऑक्सिजन चांगला आहे,
बरोबरीनं थकल्यात.
हा.
हेल्दी आहे.
आजीने काय सांगितलं? आजींच्या मुली टाकल्या.
मुली
हा हा.
अरे बाप.
थकल्यात, मुली म्हणतात आम्हाला नाही होणार एवढं.
हा ना.
हा, मुली नाही करत. ये बाई आता भास येत, ये नंदाची मुलं आहे.
बर बर.
आणि याचं म्हणजे झाड हे सगळे रान झाड, म्हणजे बिया कशा
मग नाही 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 नाही, रोप आणले,
रोप आणलेले.
रोप आणलेले का?
रोप आणून, हा हा.
रोप आणले.
ओके.
हे हापूस आंबे.
इडय ना
याला हे पण केलंय तुम्ही इकडे काही पाण्यासाठी आळ हे पूर्ण?
हा हा, ती पाणी, हा.
हे बाई, हे ना ते पावसाने आता हे होऊन गेले.
हा,
हे झाले ते हे रानझाड
नाही तर पाणी साठण्यासाठी.
मग याला तुम्ही हाताने पाणी घालता का?
आहेत ना, याचे फुलं
नाही नाही, ती टाकी भरेल असती,
हा,
ते सोडायचे.
पाईप न सोड.
पाईपने पाणी सोडता का?
हा.
हा,
हे पण भारी आहे, पेरू वगैरे तिकडं
हा.
इथे ना इतके भारी.
कोरफड पण लावलेली आहे आजी,
हा,
कोरफड बी आहे.
कोरफड पण लावलेली.
कोरपड पण आहे.
कोरफड आहे, गावच्या चहा होता, इथं वांगी होती.
ते आता ते
अरे वा.
आपली
गवत्यांचे ना ते वांद्र आल्यापासून गवत्या फार बुडका खाल.
पालक भाजी होती, चवळीच्या
हा हा,
ते आपलं घर महत्व
शेंगा होत्या.
पालेभाज्या इथल्या इथंच बनवा घ्यायच्या, इथंच
हा, बरेचशा होत्या
थोड्या थोड्या
खायचे.
पहिले वांगी.
होत्यात, पण आता हे वांद्र यायला लागल्यापासून काहीच नाही.
चवळ्या एवढ्या होत्या ना आत्या, त्यांनी भर उपटूनच खाले बरं.
बर बर.
एकच गोष्ट महत्वाची इथं, या वयात त्यांनी ही एवढी बाग फुलवली आणि टिकवली. लोक झाडं लावायला सोपं आहे, पण ही झाडं टिकवणं लय अवघड आहे.
हा, आम्ही उन्हाळ्यात सुद्धा पाणी चालू. हा.
उन्हाळ्यात जेव्हा पाणी नसते तेव्हा झाडं टिकवले आणि याला कंपाऊंड करून, आणि ते दोघच आहे.
त्याच्यासाठी लेका सुनाका जाते नाही, त्यासाठी मग लेक सुनाचं भांडण होते आमचं
हा.
म्हणजे त्यांचं डेडिकेशन किती आहे की झाडं
तिकडं.
झाडांवर प्रेम,
सोडून ते झाड तेच तर ना,
हा.
झाडांवर प्रेम आहे.
आता या बाई याचे जरी कधी तुम्ही मागच्या हप्त्यात असते आणि याचे फोटो काढले असे, तुम्ही म्हणले असे हे काय पिकवलं.
झाडांवर एवढं प्रेम आहे परत.
या बाई एवाडी लिंबू होते,
काय बोल.
बरोबर.
हा, जी.
आता रात्री नेले एक जणांना राहिलेली एवाडी
फार मुंबईला गेली, फार काय पुण्याला गेली.
हा का?
एवाडी इड लिंबू येते.
ते काय अजून आहे का दिसतं वरती बा, ते काय तिकडे वरती एक मोठ.
हा, इडली, हा. हा, आहे आहे. असेल असेल. हा.
चुकारीचे बारीक आहे, ते चुकारीचे बारीक आहे.
आणि त्याला आहे ना, त्याला बरं का, त्याला एक फांदी तिकडली
आपले लिंबू पण आहे त्याला.
हा
आपल्या निंबाची,
ओके.
या बाई इथून खाली ना असं, या बाई याला आपली येते, या बाई फांदी का?
हा हा हे साधे लिंब आहे.
हा,
आणि ते ते
हा, या बाई एवढी फांदी का?
हे लिंबू आहे.
अरे बापरे, म्हणजे इथं हे बघू
ही साधे लिंबाची
ते हायब्रिड झाड,
शकता,
वर्षभर.
संक्रमित झाड आहे.
संक्रमित झाड आहे.
हा,
हा,
एक साधा, एक फांदी साध्या लिंबाची आणि एक इड लिंबूची.
येड लिंबूची.
हा
एक इड लिंबू आणि एक साधा आपलं नॉर्मल आपलं जे
हायब्रिड झाड बनवलंय.
मला नाही कुठं दिसलं, पण तुम्हाला दिसलं
हा
या इकडे दिसलं आहे ना
तिकडे रात्री
हा हा हा
मोठं आहे.
उतरली.
लय होते ते, फार झाड
हा, काल
हे काय
वाकलं होतं.
सकाळी उतरली एक जणांनी.
आजी कढीपत्ता पण आहे.
त्याची काय लोक लोणचं करून खातात.
ए कढीपत्ता आहे आजीचा.
कढीपत्ते काय त्या तिकडे आहे.
हे काय इथं आहे कढीपत्ता.
त्या तिकडून एक मोठे ते का तिकडे कढीपत्ता तिकडे लय मोठे.
कढीपत्ता, गवती चहा,
हा, मोसंबी,
सगळं
वांगी, चवळी, मोसंबी सगळं घरच्या घरी
मोसंबी आहे, मोसंबी आहे.
सगळं केलं थोडं
हे काय
पिकवते आणि घरच्या घरी खात.
थोडं.
बाबा इकडे आहे
या बाई एवढ्या संत्री लावली आता.
कुठं?
ठीक आहे, तिथं बारीक आहे अजून.
छोटी ही काय ये बाई इथं.
नाही, संत्री लावली छोटी. तर बाबा या ना, आम्हाला फक्त एक शेवट सांगा आता. म्हणजे ज्या लोकांना बाबा लोक बोलतात झाडं लावणं अवघड आहे का, जी झाडं लावणं टिकवणं अवघड आहे, तर तुम्ही त्यांना काय सांगशाल बाबा आजी?
टिकवणं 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 अवघड आहे.
हा? तुम्ही काय सांगशाल लोकांना झाडं?
लावायला आहे ना किती लावता येतं, पण ते संरक्षण करणं ते खूप अवघड.
हा.
आणि ते केलं पण पाहिजे आहे की नाही, नुसतं लावून काही मजा नाही.
हा.
नुसतं लावून नाही माझ्यात.
झाडं लावले पाहिजे बा लोकांनी.
झाड लावले पाहिजे, पण ते लावल्यापेक्षा टिकवले पाहिजे.
हे झाड लावल्याचा तुम्हाला काय फायदा झाला दोघांच्या
आम्हाला
काहीच नाही.
आयुष्यामध्ये?
हवा आम्हाला शुद्ध मिळते, ऑक्सिजन.
हवा शुद्ध मिळते, आजारी नाही, घरच्या घरी
आजारीच नाही ते या वयात. आजीचं 72 त्र्याहत्तर.
आमच्या इकडे ना ते हे होतं काय रात्र आणि
पालेभाज्या आहे.
हा.
त्यावेळेस काय होतं, या बाया माणसांना विचारा तेव्हा ते कोण तोडलं मी ते झाड.
ते तिकडली गल्ली तर इकडं आहे आडापर्यंत ते झाडाचा वास
आता ते उगाच थोडं राहिलं, तोडून टाकले बाई, एवढं मोठं होतं अख्खं इड ते लई पाला म्हणजे साऱ्या
सर्व सर्व चांगलं होतं.
हा.
याच्यात यायचा, तर पार आडापर्यंत खाली सुवास होता विचारा
हा,
पर एवढे अख्ख्या एरियामध्ये फार.
माणसाला.
आणि हे घर आहे आजी आजोबांचं, हे पाठीमागे दाखवा.
हा
हे मग तुमचं घर आहे, हे तुम्ही बघू शकता, जुन्या टाई स्टाईलचं घर आहे.
हा, जा आतमध्ये लाईट लाव रे,
जुनं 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 घर फार राहणीमान सगळं जुनं,
दोन्ही लाईट लाव.
हे घर आहे.
सगळं जुनं आमचं, काहीच बदलेल नाही.
या
बरोबर चहा झाला पाच
रूम आहे याच्यात
एकंदर 5 रूम आहेत.
5 रूम आहे. आणि शेजारी घर तुमचं होतं का?
नाही
हे पण आपलं नाही, हे नाही आमचे, एक 4
हा,
दुसरे.
समोरच्या कंपाऊंडच्या पुढचं
कंपाऊंड आहेत तेवढे. हा
ओके.
हा
हा,
सगळे आजी आजी या म्हणजे इकडे. आणि याच्यात किती 3 रूम आहे
हे काय इकडे
याच्यात 3 आणि तिकून 2 आहेत, 5 असे आडवे आत.
तिकडे 2. हा हॉल आहे,
माझ्या आजोबांनी बरंच मोठं ते
हा,
हा हॉल आहे.
5 रूमच
5 रूम
आणि दोघंच राहत आहे आजी आजोबा.
दोनच राहत. आणि मेंटेन पण बघ, म्हणजे
आणि इथं बघा या घरासाठी एक म्हणजे कधी बांधलं तुम्ही?
हे साधारण 10-15 वर्ष झाले.
10-15 वर्ष,
नाही नाही 17 वर्ष.
हा
17 वर्ष झाले.
17 वर्ष झाले असं. आणि म्हणजे 17 वर्षाच्या मानात तुम्ही ठेवलं पण चांगलं आहे अजून घर.
हो,
म्हणजे हे हॉल आहे. आणि इकडे काय,
आजोबांनी आम्हाला फार प्रेमाने परसबाग बघायला बोलावलं होतं, पण आम्ही घर बघितलं, घर पण इतकं
हा आजोबांनी घर पण
चला.
टापटीप ठेवलेलं आहे. आणि आजी आणि आजोबांनी याच्यासाठी किती मेहनत ओतली आणि
हा
आणि रोज फुलबीस नाही करत हं.
याच्यावर दिसून येत.
हा
मला इथं हा आत जाईल रोज पुसून बिसून असतं माझं.
बरोबर.
किचन आहे का तुमचं?
हा
पण तुम्हाला मला एक गोष्ट विशेष वाटला आजी, की एवढं तुम्ही पुढचा परिसर सुद्धा क्लिअर ठेवलं, तुम्ही एवढं घर बीर सगळं तरी व्यवस्थित ठेवलंय.
हा,
एवढी स्वच्छता करायला वेळ भेटतो का? किती थकायचं काम आहे.
पाच
काय सकाळचं नाही नाही मग काय, आम्ही अजून एक माणूस आहे आता माझ्याकडे सध्या महिनाभर जेवायला, महिन्यापासून आम्ही 2-3 जणच आहेत आता इथं, कोण
दिवसभर एवढंच काम करा.
बरोबर.
नाही ना.
तुम्ही ती परसबागही स्वच्छ ठेवताय, किचन आहे, एवढं मोठं घर झाडायचंय.
मग आता ते पाठीमागं पाहिलं का?
5 वाजता उठतो.
पाठीमागं पण पाठीमागं दाखवा बरं.
चला पाठीमागे दाखवा आम्हाला.
म्हणजे पाठीमागेही बराच मोठा परिसर आहे का?
हे इकडं संडास बाथरूम.
हे खूपच मोठं आहे.
थांबा
झाड आहे.
या बा.
बघ इथं
अरे बापरे. आलिशान व्यवस्था.
हा, हे काय
भारी भारी. वरती स्टोरेजला वगैरे हे केलंय सगळं.
स्टोरेज पण केलेलं आहे आणि इकडं पण रूम आहे. म्हणजे 5 BHK, 5 room आहे याच्यामध्ये.
पाच आहे.
5 रूम आहे बरोबर. 4 बेड एक हॉल, 3 बेड एक हॉल एक किचन.
ते काय म्हणतात आपल्याला नाही कळत, ते रूम नाही कळत आणि हाल नाही कळत आणि काहीच नाही. हाय आमच्या 5 खोल्या हाय एवढं म्हणायचं फक्त, म्हणजे झालं.
मग चांगलं आहे ना, कपाट लावलंय, गडुशा वगैरे बसवलंय.
दोघंच माणसं आहे घरात राहतात, 5 खोल्या तुमच्याकडे. लोक त्या शहरामध्ये राहत्या एका खोलीत 10 जण, तुम्ही एवढ्या
10 लोक.
राहतात मग दोघच, दोन दोघच दोघच.
मोठ्या 5 खोलीमध्ये दोघंच जण आहे.
मग आता कुठून आणतात
आणि सगळ्यात महत्वाचं स्वच्छता किती बघितली का?
हा, स्वच्छता आवडली.
आमच्या
म्हणजे ह्या आजींचं वय 75 आहे, 72 ते 73 वय आहे त्यांचं. एवढं परसबाग त्यांची स्वच्छ ठेवून एवढं घर, एवढं मोठं घर आहे, 2000 स्क्वेअर फीटचं घर आहे, हे सुद्धा ती स्वच्छ ठेवतंय. मोठी गोष्ट आहे. आजकालच्या लोकांना, आजकालच्यांना नाही होत एवढं.
नाही नाही, शक्य नाही.
हे बघ इकडे ये, पाणी संडास बाथरूम सगळं सेपरेट.
संडास बाथरूम ते काय दाखवतात संडास बाथरूम मरते.
अरे वा, हे पण एवढं युनिक आणि
आमच्या बाबाचे लई बारीक निघत आहे, कशाला पण दाखवलं.
मग महत्वाचं आहे. हे इथं पाणी, पाण्याची टाकी.
टाकी आहे, सगळे पाण्याची टाकीची पण व्यवस्था केलेली आहे.
पाण्याची टाकी सगळी व्यवस्था आहे. डोंगराळ भागात राहते पण शहराला लागून असं घर ठेवलंय
आणि गाव आहे एकदम दुर्गम भागातलं गाव आहे हे गाव.
ठेवलंय शहरात सुद्धा असं
आजोबांचं वय आणि आजीचं वय लक्षात घेता की लोकांचं स्वप्न राहील पुढच्या काही वर्षात असं घर राहावं आपल्याला.
100%.
काही लोकांचं घर पण त्यांचं एकदम चांगल्या पद्धतीत. 12 वर्ष झाले पण घर असं वाटत नाही. 12 वर्ष,
नाही नाही, 17 वर्ष झालं
हा,
17 वर्ष झालेलं असं वाटत
घर बांधून.
मी काय म्हणतो, चहा घे, बसा ना चहा.
नाही. चहा घेतला.
हा,
घर बांधल्यानंतर एक नात झाली, ती 10वीला आहे,
हा, तुमचे कुठं असतात ते रिलेटिव्ह?
बरं बरं.
औरंगाबादला आहे.
मित्रांनो, हे एक ऐतिहासिक गाव आहे. जसं आपण यातला बरेचसे व्हिडिओज केलेले, वेगवेगळ्या टाईपचे घर आहे या गावामध्ये.
गावची का? चालेल,
तर हे परसबाग दाखवण्याचं एकच कारण आहे की या गावात जतन केलेल्या गोष्टी, म्हणजे असं तुम्ही म्हणाल की नॉर्मल मध्ये पण लाईफ मध्ये असतात, पण हे यांनी जतन केलंय.
बाहेर आहे. हा हा हा,
कारण यांनी जर ज्याच्यात इथले झाडं असतील, हे नैसर्गिक झाडं आहे, नॅचरल आहे, हायब्रिडायझेशन कुठं नाहीये, फवारा स्प्रे कुठल्याही प्रकारे आर्टिफिशियल गोष्टींचा वापर न करता या गोष्टी उभ्या केलेल्या आहेत.
हा, मग जातो कार्यक्रम.
तर या ठिकाणी हे गाव आहे, त्यांचं जुनं घर जे होतं, माझ्या पाठीमागे हे जुनं घर आहे. आता काही घरं कसे मोडकळीस येतात, ते त्यातलं एक घर आहे, थोडं काही कालांतराने मोडकळीस आलं.
रोपल आहे कोण कोण?
हे जुनं बघितलं, गेट वगैरे असतं याला, ते जुनं छोटं हे ते आहे. बऱ्याचशा गोष्टी मोडकळीस आल्या.